बाबासाहेबांच्या स्वप्नातील समृद्ध भारत घडवूयात, आमदार अरुण लाड. क्रांती कारखान्यावर आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती क्रांती साखर कारखाना कार्यस्थळी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कारखान्याच्या प्रशासकीय इमारतीत प्रतिमा पूजन करण्यात आले. उपस्थितांकडून बाबासाहेबांना अभिवादन करून त्यांच्या विचारांना उजाळा देण्यात आला. यावेळी पुणे पदवीधर आमदार अरुण लाड, क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, उद्योजक उदय लाड यांच्यासह अधिकारी कर्मचारी वर्ग उपस्थित होता. या प्रसंगी आमदार लाड म्हणाले, डॉक्टर आंबेडकर यांनी भारतातील महिला, कामगार आणि पीडित समुदायांच्या हक्कासाठी, सामाजिक भेदभाव नष्ट करण्यासाठी आणि त्याद्वारे कायद्याच्या दृष्टीनं भारतातील सर्व नागरिकांसाठी समानतेचा पुरस्कार करण्यासाठी आपले आयुष्य घालवलं. म्हणून चौदा एप्रिल हा दिवस समता दिन म्हणून ओळखला जातो. यावर्षी त्यांची एकशे पस्तीसावी जयंती देशभर साजरी करण्यात येत असून बाबासाहेबांचे समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाचं तत्व आपल्या प्रत्येक कृतीतून जपण्याचा संकल्प आज पुन्हा एकदा करूया. आपण सर्वांनी मिळून बाबासाहेबांचं स्वप्न असलेला समृद्ध भारत घडवूया. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.